badlapur च्या शिरगाव परिसरात आज दुपारच्या सुमारास एका गृहसंकुलात मोठ्या प्रमाणात हादरे जाणवलेत. यामुळे हा मायनिंग ब्लास्टचा हादरा होता की भूकंपाचा सौम्य धक्का यावरून संभ्रम असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. badlapur च्या शिरगाव परिसरात नव्यानं अनेक गृहसंकुलं उभी राहिली आहेत. या भागातल्या शुभ निसर्ग गृहसंकुलासह आसपासच्या भागात आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास मोठ्या प्रमाणात हादरे जाणवलेत. यामुळे भयभीत झालेल्या नागरिकांनी इमारतीखाली धाव घेतली. यानंतर हे हादरे नेमके कशामुळे बसले यावरून संभ्रम निर्माण झालाय. तर हे हादरे मायनिंग ब्लास्टमुळे बसले की हा भूकंपाचा सौम्य धक्का होता हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही.
वर्क फ्रॉम होम करत होतो. मी सेकंड फ्लोअरला राहतो. शुभ निसर्ग ही आमची सोसायटी आहे badlapur शिरगावमध्ये. आणि मी वर्क फ्रॉम होम लॅपटॉपवर करत असताना दोन वाजून आठच्या सुमारास अचानक मला जमीन हलल्यासारखा भास झाला आणि ज्याच्यामध्ये दोन एक ते दोन सेकंडासाठी हा हादरा होता, ज्याच्यामध्ये अक्षरशः मी आणि माझा लॅपटॉपचं टेबल व्हायब्रेट कम्प्लिटली आम्ही झालो. आणि तेव्हा मला एका मिनिटासाठी वाटलं की मला भास झाला असावा, पण तेवढ्यातच मला अचानक लोकांचे फोन यायला सुरू झाले आणि मी सेक्रेटरीपदी असल्या कारणामुळे मला कळालं की ग्राउंड फ्लोअरपासून पाचव्या माळ्यापर्यंत, सातव्या माळ्यापर्यंत हे व्हायब्रेशन जोरच्या जोरात म्हणजे जास्त प्रमाणात झालेले आहेत आणि सगळ्यांनाच याची जाणीव झालेली आहे. आणि त्यानंतर काही ग्राउंड फ्लोअरच्या मंडळींनी मला एक फोटोही देखील पाठवलेला आहे, ज्यामध्ये शोकेसमध्ये ठेवलेले सन्मानचिन्ह असो किंवा खेळणी असो, ते कोलमडून पडलेले देखील त्यांनी मला पुरावे पाठवले होते. आणि तेव्हा आम्हाला कळालं की नक्कीच हा प्रकार झालेला आहे. आता कशामुळे झाला आहे, भूकंपामुळे झाला आहे किंवा काही खोदकामाच्या मायनिंगच्या ब्लास्टमुळे झालेला आहे, ते जाणून घ्यावं लागेल. आता बिल्डिंगला कितपत नुकसान झालेलं आहे सध्या तरी आम्ही सांगू शकत नाही, पण त्याच्या तपासणी त्याची करावी लागेल.
तर म्हणजे भूकंपाचा हादरा एवढा डेंजर होता का जो चालू फॅन होता तो पण हलत होता, विंडोच्या ज्या काचा आहेत त्या पण पूर्ण हलत होत्या. का याच्या आधी पण जेव्हा एम I D सीमध्ये दोन गॅस सिलेंडरचे स्फोट झालते तेव्हाच आणि हा हादरा सेमच आहे. इथं एम I D सीचा एवढा प्रॉब्लेम असतो, इथं पूर्ण संध्याकाळी ना पूर्ण म्हणजे केमिकल वायू वगैरे सोडतात, काय पण त्रास सगळाच असतो ना. खेळणी, मुलांची खेळणी वगैरे ती पण पडले पूर्ण, फॅन पण हलत होता, डोअर्स म्हणजे एक एवढा डेंजर हादरा होता की जसा भूकंप झालाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.